पहिली बेटी धनकी पेटी असं म्हणत लेकीचं आगमन किंवा लेकीचं पाऊल घरात पडल्यानंतर सर्वाधिक आनंदित होतो तो बाप. मात्र त्याच लेकीचा मृतदेह आपल्याच हातात आल्यानंतर त्या बापाच्या काळजाचं काय होत असेल याचा विचार कधीतरी लव्ह मॅरेज करणाऱ्या, इंटरकास्ट मॅरेज करणाऱ्या किंवा बापाच्या आणि आईच्या विरोधाला झुगारून विवाह करणाऱ्या मुली करणार आहेत का? बरं, मुलींच्या इच्छेखातर, त्यांच्या स्वप्नांखातर, त्यांच्या प्रेमविवाहाला किंवा त्यांच्या अरेंज मॅरेजला परवानगी देणारे आई बाप करणार आहेत का? आणि केवळ पैसा हेच सर्वस्व मानणारे सासरचे मंडळी या गोष्टीचा कधीतरी विचार करणार आहेत का? यावर आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत. विषय खूप गंभीर आहे, त्यामुळं प्रत्येक वयात आलेल्या मुलींना, प्रेमात पडलेल्या मुलींना किंवा प्रेम हवं हवंसं वाटणाऱ्या मुलीनं, मुलानं, मुला आणि मुलीच्या आईबापानं आणि तमाम लोकांनी यावर गांभीर्यानं विचार करावा. व्हिडिओ आवडल्यास न्यूज अँड व्ह्यूजला लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वैष्णवी शशांक हगवणे, पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील ही एक 2 वर्षापूर्वी लग्न झालेली सुखी संसाराचे स्वप्न पाहणारी मुलगी अवघ्या 2 वर्षात तिचा सासरच्या मंडळींकडून अतोनात छळ करून खून केला जातो. म्हणजे ज्या पोरीच्या लग्नामध्ये 50 तोळे सोनं, चांदीचे भांडे कुंडे एवढंच काय, पण 50 लाख रुपये किंमत असलेली फॉर्च्युनर गाडी गिफ्ट केली जाते, त्या मुलीचा छळ हा 2 कोटी रुपये आणले नाहीत म्हणून केला जातो आणि त्यामध्ये तिचा दुर्दैवीरित्या निर्घृणपणे खून केला जातो. 20 ते 30 वळ तिच्या अंगावर आहेत असं शवविच्छेदन अहवालात समोर आलंय. काळीज पिळवटून टाकणारी घटना आहे. पुण्यासारख्या सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख असलेल्या शहरामध्ये अशा पद्धतीनं हुंडाबळी जावा किंवा राजकारणी मंडळींच्या दारात किंवा घरात एखाद्या महिलेचा अतोनात छळ व्हावा हे दुर्दैवच म्हणावं लागेल. आता ही जी घटना घडलेली आहे ही अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेला जबाबदार कोण आहे? किंवा अशाच पद्धतीनं जे हुंडाबळी होतात किंवा मुलींचे बळी घेतले जातात, म्हणजे दिल्लीमध्ये देखील एक प्रकरण उघडकीस आलं होतं की एका मुलासोबत पुण्या मुंबईची एक मुलगी घरच्यांचा विरोध डावलून पळून गेली. नंतर तिचे छोटे छोटे तुकडे फ्रीजमध्ये आढळले हो. म्हणजे ह्या ज्या घटना आहेत ना, या मन सुन्न करणाऱ्या, काळजाचा थरकाप उडवणाऱ्या आहेत. लेकीचा बाप म्हणून किंवा पत्रकार म्हणून खरोखरच या सगळ्या घटना पाहिल्यानंतर आणि ऐकल्यानंतर भीती वाटायला लागते की खरोखरच मुली सुरक्षित आहेत का? मुलाच्या घरचे एवढे रानटी आहेत का? दोन्ही सुद्धा घरची मंडळी म्हणजे मुलाकडची आणि मुलीकडची इतकी श्वापदासारखी वागू शकतात का? एक ना अनेक प्रश्न निर्माण होतात आणि मग पुन्हा परत समाज किंवा सगळेच चर्चा करतात की मुलीची चूक होती, मुलाची चूक होती, त्याच्या आईवडिलांनी जरा जास्तीचंच मागितलं, मुलीच्या आईवडिलांची ऐपत नव्हती, तर मग एवढ्या मोठ्या घरात पोरगी द्यायची काय गरज होती, उंटाचा मुका घ्यायची काय गरज होती. या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण जो बाप आपल्या घरात मुलीचं पाऊल पडलंय आणि ती आई म्हणण्या अगोदर तिचा तोंडातून निघणारा पहिला शब्द हा बाबा असतो ना, त्या बापाच्या काळजाला किती घरं पडत असतील, त्याचे किती ठिकरे ठिकरे उडत असतील. आपली मुलगी अशा पद्धतीनं मूर्खासारखा निर्णय घेते आहे, आपली मुलगी कुठल्या तरी दुसऱ्या जातीच्या मुलासोबत किंवा दुसऱ्या धर्माच्या मुलासोबत पळून जाण्याचा विचार करते आहे, लग्न करण्याचा विचार करते आहे. हे जेव्हा त्या बापाला लक्षात येतं ना, तेव्हा तो पूर्णपणे कोलमडून पडतो, उद्ध्वस्त होतो. एरवी कितीही मोठं संकट आलं ना, परिवारावर येऊ, नातेवाईकांवर येऊ, मित्र कंपनीवर येऊ, जो माणूस धीरोदत्तपणे त्या संकटासमोर दोन हात करून उभा असतो ना, तो पोरीच्या किंवा पोराच्या अशा निर्णयामुळं पूर्ण कोलमडून पडतो. मात्र त्या पोरीला किंवा त्या पोराला जे प्रेमात पडलेले आहेत त्यांना याची काहीच तमा नसते. त्यांना फक्त एक दिसत असतं, आमचं सुख, आमचे ड्रीम्स, आमची स्वप्न, आम्ही किती वर्ष यांच्यासोबत राहायचे, आम्हाला पुढचं 50-60 वर्षाचं आयुष्य आहे, अशा गप्पा मारल्या जातात. फालतूपणा आहे सगळं. म्हणजे लव्ह मॅरेज करू नये असं आमचं किंवा कोणाचंच म्हणणं नाही, पण वैष्णवी हगवणे किंवा त्याच्या अगोदरची अनेक जी उदाहरणं आहेत ना, ती डोळ्यासमोर असताना सुद्धा आपण जाणीवपूर्वक म्हणजे दलदलीमध्ये किंवा आगीत हात घालतोय असं वाटत नाही का? याचा कधीच विचार केला जात नाही का? बरं, मुलीनं जर का एखादं स्वतःच्या मनानं स्थळ पसंत केलं तर त्याची सामाजिक परिस्थिती, त्याची आर्थिक परिस्थिती, तो आपल्या मुलीची स्वप्न पूर्ण करू शकणार का, हे पाहणं बापाचं कामच आहे हो. मग बापानं जर का काही क्रॉस क्वेश्चन केले, त्यांचं जर का घरदार पाहिलं, त्यांच्या घरदाराची खानदाराची थोडीफार माहिती घेतली तर मुलीला राग यायचं काहीच कारण नाही. आता दुसरी गोष्ट, जेव्हा आपण एखाद्याच्या काळजाचा तुकडा घेऊन आपल्या घरात येतो ना, तेव्हा त्या पुरुषाची सगळ्यात मोठी जबाबदारी ही असते की त्या काळजाच्या तुकड्याच्या डोळ्यात पाणी सुद्धा येऊ न देणं. वास्तविक पाहता काय होतं, म्हणजे लग्न जमण्यापासून किंवा लव्ह मॅरेज होण्यापासून ते एखादा वर्षभरापर्यंतचा जर का संसाराची जर का परिस्थिती पाहिली ना, तर लग्नाच्या अगोदर जे दोघं जण प्रेमाच्या आनाभाका, रोमांस, तासन तास बोलणं, वेगवेगळे ड्रीम्स पाहणं हे करतात ना, लग्न झाल्यानंतर पुरुषामधला नवरा हा जागा होतो आणि त्याला बायकोनं शॉर्ट्स घातलेले किंवा टॉप घातलेला किंवा बायकोने मॉड राहिलेलं आवडायला लागत नाही आणि तो प्रत्येक गोष्टीवरून चिडचिड करायला लागतो आणि मग त्याच्यातला नवरा जागा होतो आणि तो बंधनं घालायला सुरू करतो आणि इथंच वादळाची सुरुवात होते. आता याच्यामध्ये केवळ त्या मुलाचाच दोष असतो का, तर निश्चितच नाही. मुलाचे जे आई वडील आहेत ना, त्यांची देखील एवढ्या डिमांड्स असतात. आम्ही आमच्या मुलाला शिक्षणासाठी एवढा मोठा खर्च केला, उपकार केले का? तुम्ही तुमच्या मुलाला शिकवण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले, त्या पोरीच्या बापानं सुद्धा काही पैसे खर्च केलेच असतील ना, तिच्या कपड्या लत्त्यावर, तिच्या खाण्यापिण्यावर, तिच्या शाळेवर, तिच्या ट्युशन्सवर, तिच्या कॉलेजवर काहीतरी खर्च केला असेल ना. का तुमचं पोरग म्हणजे फक्त राजकुमार आहे आणि ही पोरगी म्हणजे गरीबाच्या घरची, असं काय आहे का? पण याचा विचार कुणीच करत नाही. बरं, जेव्हा बैठक बसते तेव्हा देखील अव्वाच्या सव्वा मागण्या केल्या जातात. मूळ पोराची किंवा त्याच्या आईबापाची फार कमी डिमांड जरी असेल तरी जे येणारे चार टकूचे असतात ना, ते टकूचे सांगतात थाटात लग्न झालं पाहिजे, दोन्ही अंगानं तुम्हीच लग्न करून दिलं पाहिजे, साखरपुडा तुमच्याकडेच ठेवा, बँक्वेट हॉल मोठा पाहिजे, आमच्याकडे VVIPs येणार आहेत, AC room पाहिजे, AC function hall पाहिजे. अरे नाटक, तुमच्या घरावर पत्रे नाही आहेत. बरं, काय होतंय की हे सगळं बडेजावपणामध्ये तो बाप जो असतो ना मुलीचा, तो आधीच कर्जात बुडालेला असतो, नंतर तो डोक्यापर्यंत कर्जात बुडतो. मग एकतर त्याला फास घ्यावा लागतो, नाही तर मुलीच्या सासरच्या लोकांच्या डिमांड पूर्ण करता आल्या नाही म्हणून मुलीचा मृतदेह हातावर घेऊन धाय मोकलून रडावा लागतो. असाच काहीसा प्रकार वैष्णवी हगवणेच्या बाबतीत देखील झाला. म्हणजे ज्या बापानं 50 लाख रुपयाचं सोनं त्यानंतर 50 लाख रुपयांची गाडी, 5-25 लाख रुपयाचे चांदीचे भांडे आणि 1 कोटी रुपये लग्नावर खर्च केला ना, त्याच्याकडून अजून किती ओरबाडायचं याचा विचार तरी राजेंद्र हगवणे, शशांक हगवणे आणि त्यांच्या घरच्यांनी करायला पाहिजे होतं. आणि यांची मानसिकता किती खालच्या थराला गेली याचा विचार न केलेला बरा. आणि त्याच्यामुळंच म्हणजे हे जे काही प्रकार अलीकडच्या काळामध्ये वाढलेले आहेत, लव्ह मॅरेज, त्याच्यानंतर डेस्टिनेशन वेडिंग आणि मोठमोठा बडेजावपणा, मोठमोठाले मॅरेज हॉल करायचे, तिथं 3-3 4-4 दिवसाचं लग्न करायचं, कुठंतरी एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी जाऊन लग्न समारंभ उरकायचा, हे जे काही थेरं केले जातात ना, हा फक्त पैशाचा माज आहे. आणि हा पैशाचा माज जेव्हा अशी एखादी घटना घडते ना, तेव्हा खरोखरच पश्चाताप करायला लावल्याशिवाय दुसरा काहीच करत नाही. म्हणजे एवढा विचित्र प्रकार आहे अलीकडच्या काळात, म्हणजे गेल्या 10-15 वर्षामध्ये तर मुलगी बाहेर शिकायला ठेवणं हा सगळ्यात मोठा अवघड प्रश्न आईबापाचा झालेला आहे. पोरगी कितीही संस्कारी असली, आईबापाच्या धाकात असली, नजरेच्या धाकात असली, तरी देखील तिला आपल्या बाजूने ओढण्यासाठी अनेक श्वापदं ही प्रत्येक चौकात, प्रत्येक नाक्यावर, प्रत्येक शहरात, प्रत्येक खेडेगावात बसलेली आहे आणि ती तिची शिकार करण्याचा प्रयत्न करतात. त्याला प्रेम हे गोंडस नाव दिलं जातं. तिच्या भावभावनांशी खेळलं जातं, तिला प्रसंगी आधार दिला जातो आणि मग तिला जाळ्यात ओढल्यानंतर लव्ह मॅरेजच्या नावाखाली तिला आपल्यासोबत नेलं जातं आणि तिचे आईवडील म्हणजे बँकेचं ATM असल्यासारखं वापर केला जातो. जेव्हा ATMमधून पैसे निघायला बंद होतात तेव्हा त्या ATMचं जे काही कार्ड असतं, म्हणजे तिची मुलगी असते, तिचा छळ केला जातो आणि शेवटी तिचा जीव घेतला जातो. हे कुठंतरी थांबायला पाहिजे. आपण जगात महासत्ता म्हणून पुढे येत आहोत आणि अशा परिस्थितीत आजही पुण्यासारख्या शहरामध्ये, म्हणजे पूर्वीच्या काळी ग्रामीण भागामध्ये हुंडा घेतला जायचा, एकर 2 एकर लग्नासाठी विकले जायचे, त्यातून हुंडाबळीचे प्रकारही व्हायचे, पण अलीकडच्या काळामध्ये हे प्रकार बंद झाले होते. पण ज्या पद्धतीनं हे ITचं फॅड सुरू झालं, हे जे सोशल मीडिया नावाचा जो प्रकार आला, त्याच्यानंतर मुली एवढ्या मॉड बनल्या, एवढ्या मॉड बनल्या की त्यांना संस्कृतीशी काही देणं घेणं राहिलं नाही आणि त्याच्यामुळं जो त्यांच्या मनाला वाटेल त्याचा हात धरायचा, आम्ही प्रेमात आहोत असं सांगायचं आणि आपल्या आयुष्याचं वाटोळं करून घ्यायचं, आपल्या आईबापाच्या आयुष्याचं वाटोळं करायचं. त्यामुळंच आमचा प्रश्न हा सुरुवातीपासून एकच आहे की वैष्णवी हगवणे सारखे अनेक जे प्रकार घडतात त्यामध्ये चूक नेमकी कोणाची, म्हणजे त्या मुलीची त्या मुलाची, तिच्या आईवडिलांची की त्याच्या आईवडिलांची? ते नेमकं चुकतंय कोण? कारण प्रत्येकाला आपल्याकडं कितीही पैसा असला तरी देखील तो जास्तच असावा आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यात सोपं साधन म्हणजे आपल्या घरात आलेली दुसऱ्याची लेक. पण आपण जेव्हा दुसऱ्याची लेक घरात घेतो ना, तेव्हा हा विचार करायला पाहिजे प्रत्येक सासू सासऱ्यानं, नंदेनं, दिरानं, की ती सुद्धा कुणाचा तरी काळजाचा तुकडा आहे आणि तिला देखील 18-20 वर्ष त्या माणसानं, त्या माऊलीनं तळहाताच्या फोडासारखं जपलेलं आहे, तिच्यावर देखील कोट्यवधी रुपये खर्च केलेला आहे आणि ती तिचे आईबाप सोडून, तिचं घरदार सोडून आपल्यासाठी आपल्याकडे येते आहे. त्यामुळं तिला सासर हे माहेरप्रमाणे वाटावं, सासू सासरे हे आईबापाप्रमाणे वाटावं, याची काळजी घेणं हे प्रत्येक सासरच्या मंडळींचं काम आहे, नवऱ्याचं काम आहे. पण हे आम्ही कितीही पोटतिडकीनं सांगत असलो तरी देखील फारसा काही फरक पडेल अशी अपेक्षा नाहीये. तरी देखील जे वाटलं ते आम्ही व्यक्त झालो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तुर्तास इतकंच.